बेळगावच्या घराच्या दारात शेवगा होता. समोर तळाशी पाणी असलेली खूप खोल विहीर होती. तसे ते बैठे कौलारू आउट हाऊस आठवलं की गाईच्या शेणानं तिथल्या जमिनी दर आठवड्याला सारवत असलेली किंवा पहाटे उठून विहिरीचं पाणी ओढणारी मीच मला दिसायला लागते. लवकर येत जावा की घरी, आमच्या पोरीनी किती वाट बघायची ती, असा भाईला दम भरणाऱ्या बिच्चू मामीही अधूनमधून दिसतात. आम्हाला लागणारी हळदीची पूड रत्नागिरीहून आईकडून मागवण्याऐवजी आपण स्वतः घरीच करावी म्हणून मी बाजारातून हळकुंड आणली आणि घर मालकीण बिच्चू मामींना विचारून त्यावर सगळे सोपस्कार केले. पण मुळातच अंदाज चुकला होता. मी खूपच हळकुंड आणलेली होती, त्यामुळे 3-4 दिवस दळत होते. हाताला फोड आले तरी दळण संपता संपत नव्हतं. सुदैवानं हळद खूप वर्ष टिकू शकते, त्यामुळे पुढची 4-5 वर्ष तरी मला ती पुरलीही खरी. पण ती हळद दळत बसलेली मी मला जन्मभर विसरता येणार नाही. लग्नानंतर 4-5 वर्षांनी हळदीनं पिवळी झालेली ती मी. बेळगावला जाण्यापूर्वी 2 वर्ष पुण्याला आम्ही जिमखान्यावर आश्रम या बंगल्यामध्ये राहत होतो. त्या जागेत त्यापूर्वी राहणारे फडके लोक समोरच्या आउट हाऊसमध्ये एका खोलीत बिऱ्हाड केलेल्या आमच्याकडे नेहमी कुतूहलाने पाहत. आम्ही दोघं हा त्यांच्या चर्चेचा विषय असे हे पुढे आम्हाला त्यांच्याकडूनच कळलं. कशामुळे ते कळत नाही, पण आम्ही दोघं त्यांच्या मनात भरलो आणि आश्रम बंगल्यातली ती जागा सोडून परगावी जाताना त्यांनी आपणहूनच आमच्या नव्या घरातून आम्हाला बोलावून ती जागा आम्हाला राहायला दिली. राम गबाले, वसंत सबनीस या मित्रांची त्यावेळी लग्न झालेली नव्हती. आमचं ते घर हे त्यांच्यासारख्या खानावळी जेवणाऱ्या सड्याफटिंग मित्रमंडळींना त्या काळी स्वतःच्या घरासारखंच होतं. ते दोघं, कॉलेजच्या वसतिगृहात राहणारा माझा भाऊ मोहन वगैरे मित्रमंडळींचा मुक्काम बरेचदा या घरात असे. मग गप्पा, गोष्टी, चेष्टा, मस्करी आणि माझी खोड काढून मला चिडवणं आणि गंमत पाहणं हा भाईच्या जोडीनी या मंडळींचा कार्यक्रम असे. तरुण वयातल्या असल्या ताज्या आनंदाचे आठवणीत देखील निर्माल्य होत नाही. त्या ताजेपणाचा दरवळ चिरंजीव असतो खरा. पुढचं पाऊल, मोठी माणसं, मानाचं पान वगैरे बोलपट याच घरात असताना झाले. तिथल्या दिवाणखान्यातच भाईनं संगीत दिलेल्या त्या काळच्या सिनेमातल्या गाण्यांच्या तालमी चालत. पण आजही आठवणीत ताज्या आहेत त्या त्याच दिवाणखान्यातल्या लागोपाठ 2 शनिवारी रात्री झालेल्या गाण्यांच्या 2 अविस्मरणीय मैफिली. आदल्या शनिवारी भीमसेन फार सुंदर गाऊन गेला होता आणि दुसऱ्या शनिवारी वसंता गाणार होता. शाहू मोडकांना वसंताचं गाणं ऐकायचं होतं म्हणून भाईनं त्यांनाही आमंत्रण दिलं होतं. त्यांना फार वेळ नव्हता, तेव्हा तासाभरानं आपण उठून जाऊ, गैरसमज होणार नसेल तर आपल्याला यायला आवडेल असं ते आम्हाला म्हणाले.
हरकत नाही, या तुम्ही, असं भाईनं त्यांना सांगितलं. प्रत्यक्षात मात्र ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत 5-6 तास चाललेल्या वसंताच्या अप्रतिम गाण्याला तर थांबलेच, पण पुढे तास दीड तास रंगलेल्या मुख्यतः संगीतविषयक गप्पांमध्येही त्यांनी भाग घेतला. पहाटे पहाटे शाहूराव, भीमसेन, मधु गोळवलकर, वसंत आणि इतर मित्रमंडळी आपापल्या घरी गेली आणि वाद्य जराशी बाजूला सरकवून आम्ही तिथेच पडलो. सकाळी दाराची घंटी वाजली तेव्हा दूधवाला असेल म्हणून उठले तर भीमसेन पुन्हा परत. रात्रीच्या वसंताच्या गाण्यानं तो फार अस्वस्थ झाला होता. खरं तर वसंता, भीमसेन, मधु गोळवलकर, भाई ही सगळी मित्रमंडळी एकमेकांबद्दल पोटात अमाप माया, एकमेकांच्या गुणाबद्दल अभिमान, आदर, पण वयानं सगळे 25च्या घरातले, कदाचित 2-4 वर्ष इकडे तिकडे. त्यामुळे गद्दे 25ीतल्या सळसळणाऱ्या रक्ताला अधूनमधून खुमखुमी येई आणि आपापसात आक्रमक पवित्रे घ्यायची हुक्की येई. वसंतानी आदल्या दिवशी रात्री गाण्याला सुरुवातच मुळी त्या मूडमध्ये केली होती. मध्यंतरापर्यंतचं त्याचं सगळं गाणं मागच्या शनिवारी भीमसेन गायला होता ते आपणही गाऊ शकतो हे सिद्ध करणारं होतं. आणि त्यानंतर आता हे माझं ऐका असं असा भाग, त्याहून थोडंसं वेगळं. दोन्ही भाग तितकेच सुंदर, चक्रावून टाकणारे. त्यामुळे ती मैफिल एकूणच छान जमली. तरीही त्यात भीमसेनवर बाजी मारण्याचा हा हूडपणा सगळ्यांना जाणवला होता. त्यातून भीमसेनमधला कलावंत साहजिकच कदाचित दुखावला गेला होता. मित्र म्हणून वसंताला सगळं क्षम्य होतं. त्यामुळे त्याच्या त्या गाण्याला इतर सगळ्या श्रोत्यांप्रमाणेच भीमसेननीही दाद दिली. पण मैफिल संपवून घरी परतल्यावर भीमसेनला काही चैन पडेना. तो तसाच पुन्हा आमच्याकडे आला होता. बैठक तशीच होती, वाद्यही तिथेच होती. भीमसेन तंबोरे लावू लागला. मी चहा पाण्याचं पाहायला गेले आणि भाई सायकलवरून तबलजीला आणि जवळपासच्या मित्रांना निरोप द्यायला गेला. 7:30-8ला पुन्हा त्याच बैठकीवर भीमसेनचं गाणं सुरू झालं ते 11, 11:30 पर्यंत. त्यांना आणखीनच वेगळा रंग भरला. दोन मोठ्या कलावंत मित्रातल्या अभावितपणे झालेल्या त्या दुर्मिळ स्पर्धेतून मधल्यामध्ये आम्हाला मात्र अप्रतिम गाण्याच्या मेजवान्याच्या मागून मेजवान्या झाल्या. 1952 साली भाईनं बेळगावच्या कॉलेजमधली नोकरी सोडली आणि 54 साली मुंबईच्या कॉलेजात नवी नोकरी घेतली. या मधल्या 2 वर्षाच्या काळात आम्ही पुन्हा पुण्याला बिऱ्हाड केलं. या बिऱ्हाडाची आमची जागा तिसऱ्या मजल्यावर होती. इमारत बरीच जुनी होती. जिने चिंचोळे, खोल्या अगदी छोट्या. प्यायचं पाणी तळ मजल्यावरून भरून आणावं लागे. ही झाली एक बाजू. पण या आमच्या घराला अर्थातच भरभक्कम अशी दुसरी जमेची बाजू होती. एक खूप प्रशस्त दिवाणखाना होता. पश्चिमेच्या बाजूला SP कॉलेजचं मोठं मैदान. त्यामुळे या दिवाणखान्याला वाऱ्या उजेडाचं वरदान लाभलेलं होतं.
या इमारतीच्या आधारानं एक तितकी जुनी जुईची वेल तिसऱ्या मजल्यावरच्या आमच्या बेराडासाठी जणू वर चढलेली होती. इतक्या वरपर्यंत त्या वेलीचे नुसते जाडजूड खोडच होतं आणि आमच्या मागच्या पडवीपाशी येऊन ती पाना फुलांनी कायम भरून थटलेली होती. रोज परडी परडी कळ्या यायच्या. कितीही गजरे केले तरी हात पोचत नव्हता तिथल्या कळ्या फुलल्यावर. वाऱ्याबरोबर तो दिवाणखाना दरवळून सोडायला शिल्लक राहायच्याच. त्या फुललेल्या वेलीचं रूप चांदण्यात तर दरवेळी वेगवेगळं दिसायचं. फुले आणि गजरे म्हटलं की धामापूरच्या आजीशी त्यांचं नातं जोडलं जायचं आणि मग त्या जुईच्या कळ्यांना वेगळंच पाणी चढायचं. या घरात राहत असताना भाईचे दुधभात, देव पावला, देव बाप्पा, नवरा बायको, अंमलदार, चोखामेळा, गुळाचा गणपती असे चित्रपट झाले. त्या दिवाणखान्यात कितीतरी गाण्यांच्या तालमी झाल्या. वसंत देशपांडे पलीकडेच राहत असे. त्याची जागा लहान, तेव्हा त्याचे तंबोरे आमच्या या दिवाणखान्यातच असत. आशा भोसलेला दीनानाथरावांची गाणी वसंतांनी तिथेच शिकवली. रात्री 2 आणि 3 वाजता स्वयंपाक करून भाईची वाट पाहत मी याच दिवाणखान्यात कधी एखाद्या पुस्तकाच्या तर कधी चांदण्यात फुललेल्या त्या जुईच्या संगतीत घालवली. त्या वेलीसारखंच आमचंही आयुष्य त्या काळात बहरलेलं होतं. त्या वास्तूमध्ये साहित्यापेक्षा संगीताचे, शब्दांपेक्षा सुरांचे वास्तव्यच अधिक होतं. आणि शेवटी मुंबईला जाण्यासाठी 54 साली ते घर आम्ही सोडलं. त्यापूर्वी महिनाभर तर आनंदाला अक्षरशः उधाण आलेलं होतं. दीर्घ आजारातून उठल्यानंतरचा कुमारचा पहिला भला मोठा महिनाभराचा मुक्काम पुण्यात आमच्या त्याच घरी त्यावेळी झाला. कुमार, भानुताई, नाना जोग, सिंधुताई आणि इतरही बरेच जण महिनाभर राहायला आले होते. सढळ हातानी खर्च करायला 4 पैसे जवळ होते. मदतीला सुदैवानं चांगले नोकरही मिळाले होते. त्यामुळे मनाजोगा पाहुणचार मला करता आला. कुमारचं संगीतातील उत्तुंग स्थान प्रत्ययाला आलंच, पण घरातला कुमारही तितकाच विलोभनीय वाटला. गाण्याची बैठक तो इतकी सुंदर घाली की पाहत राहावं. स्वतःची पिकदाणी तो इतर कुणालाही धुवू देत नसे. जुईच्या कळ्या काढायला माझ्या जोडीनं पुढे येत असे. त्याला कामाची आवड तर होतीच, पण ते काम अतिशय नीटनेटकं आणि गाणं म्हटल्यासारखंच तो आनंदाने करी. त्या घराची आठवण आली की ती जुईची वेल, त्या दिवाणखान्याच्या खिडकीतून वाऱ्याच्या झुळकीबरोबर सुगंधात न्हावूनच आत शिरणारे ते मैदानभर पसरलेलं चांदणं, घर भरून राहिलेले गाण्यांचे सूर आणि घरचाच होऊन राहिलेला कुमार, हे सगळे एकत्रच झिम्मा खेळायला येतात. काही नंतर, थोड्या महिन्यानंतर हेच चांदणं मालेगावच्या उजाड माळावर भेटलं, पण आम्ही एकमेकांना ओळखायलाच विसरलो, इतके दोघेही बदललेलो होतो. त्या चांदण्याला ये बस म्हणायला तिथे माझ्यापाशी घर नव्हतं आणि त्याच्यापाशी तर रानफूल देखील नव्हतं. मग ती भेट विसरायचं ठरलं.
47-48 साली याच पुण्यात आणखी एका जागेत आम्ही राहत होतो. ते आमचं घर म्हणजे आउट हाऊस मधली वरच्या मजल्यावरची एक खोली होती. त्या खोलीतही बरेच काही घडलं, पण त्या खोलीची आठवण येते ती एकच दृश्य डोळ्यांसमोर घेऊन. त्या खोलीच्या दारात पुस्तकाच्या ट्रंकेवर बसून 4-5 तास काळजी करत तहानभूक विसरून भाईची वाट पाहत बसलेली मीच मला दिसायला लागते. भाईची बाजाची पेटी आणि पुस्तकं आणायला त्यानंच मला पाठवलं होतं. आदल्या दिवशीच मी मुंबईला गेले होते आणि पार्ल्याहून ट्रंकभर पुस्तकं आणि पेटी घेऊन सकाळच्या ठरल्या गाडीनं पुण्याला परतले होते. भाई स्टेशनवर निश्चित येणार असं म्हणाला होता, पण तसा तो आला नव्हता. मी टांगा करून घरी आले तर दाराला कुलूप. दारातच गॅलरीत ट्रंकेवर बसून रस्त्याकडे पाहत असताना दुपारी 4:30-5च्या सुमाराला वसंत सबनीस सायकलवरून येताना दिसला. अहो हे काय, तुम्ही इथे अशा का बसून? मी त्याला झालेली सगळी हकीकत सांगितली. अहो म्हणजे तुम्ही 11:30-12 पासून इथे बसून आहात? भाई 2 वाजता भेटला होता तेव्हा तुम्ही येणार वगैरे काही बोलला नाही आणि आता घरी जातो म्हणाला. कुठे भेटला होता आणि मग अजून कसा नाही आला तो? थांबा मी पाहून येतो असं म्हणून सबनीस परत फिरला आणि 10-15 मिनिटातच दोघेही घरी आले. मला रडू येत होतं, पण ते कुणाला दिसू नये म्हणून मी कसे बसं आवरलं. बाईनं खोली उघडली आणि टेबलावर पेपरवेट खाली ठेवलेली चिठ्ठी वसंताला दाखवत म्हणाला, अरे ही बघ चिठ्ठी इथे ठेवली होती की नाही ती, त्यात स्वच्छ लिहिलंय याच्यामध्ये की पलीकडल्या कार्लेकरांकडे मी किल्ली ठेवलेली आहे म्हणून. <laughs> म्हणजे एकाच कामात त्यांनी किती गुंता केला होता. स्टेशनवर यायचं विसरला होता. मग बहुधा तोंड लपवायला तो मित्राकडे निघून गेला होता. मी आल्यावर घराची चावी मला मिळावी म्हणून ती त्यानं पलीकडच्या घरी देऊन ठेवलेली होती आणि हे मला आल्याबरोबर कळावं म्हणून तशी चिठ्ठी लिहून खोलीमध्ये आत टेबलावर ठेवलेली होती आणि ती उडून जाऊ नये म्हणून त्यावर वजनही ठेवलेलं होतं. आणि मग खोलीला बाहेरून मस्तपैकी कुलूप वगैरे लावून तो मित्राकडे गेला होता. किती व्यवस्थितपणा, किती माझी काळजी, आणि या कशाचंच कौतुक कुणी करत नव्हतं. मी त्याच्याकडे पाहत देखील नव्हते आणि मित्राशी गप्पा मारताना वेळ कसा निघून गेला कळलंच नाही हे सांगूनही वसंत सबनीस ते त्याच्याकडून समजून घेत नव्हता. उलट त्याची चेष्टा करत होता. मग त्याने वसंताला थांबवून घेतलं. तास 2 तास. आणि ही त्याची नेहमीचीच रीत आहे. त्याच्या हातून काही चूक झाली की तो माझ्यासमोर येताना एकटा कधी येत नाही, कोणाला तरी बरोबर घेऊन येतो. मग तिरायतासमोर मला काही बोलता येत नाही आणि चहा पाणी वगैरे होईपर्यंत इकडचं तिकडचं बोलणं होता होता बराचसा राग आपोआप कमी होतो. ही लबाडी मला बावळट वाटते, पण त्याला तेवढीच ती येत असावी. मग तो तरी आणखी काय करणार.
भाईनं तुझं आहे तुझं पाशी, सुंदर मी होणार ही नाटकं आणि मोठे मासे छोटे मासे वगैरे सुरुवातीच्या एकांकिका लिहिल्या त्या प्रल्हाद चौबळच्या घरात आम्ही राहत असताना. भाईला मुंबई रेडिओवर नोकरी लागलेली होती, पण पार्ल्याच्या घरात आम्हाला राहायला जागा नव्हती. अशा वेळी प्रल्हादनं स्वतःच्या छोट्या 3 खोल्यांच्या घरातल्या 2 खोल्या आम्हाला दिल्या. एक स्वयंपाकघर, आणखी एक छोटी खोली. तो स्वतः उत्तम बॅडमिंटन खेळाडू होता. ACC कंपनीत मोठ्या हुद्द्यावर नोकरीला होता. अनेक विषयांमध्ये त्याला रस होता, पण साहित्य आणि संगीत यातलं त्याला काही म्हणता काही कळत नव्हतं. एकही मराठी पुस्तक त्यांनी वाचलेलं नसावं, पण त्याच्या खोलीत भाईनं तुझं आहे तुझं पाशी वगैरे लिहिलं याचा त्याला खूप अभिमान होता. या नाटकाच्या साहित्य संघातल्या रोजच्या तालमीना तर तो हजर राहतच होता, पण त्या नाटकांचे प्रयोगही तो पुन्हा पुन्हा पाही. आमचं उठणं, बसणं, झोपणं, भाईचं लिहिणं सगळं काही आमच्या त्या एवढ्याशा एका खोलीतच असे. कधी भाई रात्री लिहित बसे, मग मी स्वयंपाकघरात काहीतरी काम करत किंवा वाचत बसे. तिथे बसल्या बसल्या झोपही काढत असे. पण प्रल्हादला भाईला काही सांगायचं किंवा विचारायचं असेल तर भाई लिहित बसलाय, यावेळी तिकडे जाऊ नये वगैरे काहीही त्याला कळत नसे. तो भाईच्या टेबलापाशी जाऊन घुटमळे किंवा तिथेच कुठेतरी बसून राही आणि भाईचं आपल्याकडे कधी एकदा लक्ष जातं याची वाट पाही. या बाबतीत तोही अगदी लहान मुलासारखा निरागस होता. आम्ही वरळीला दुसरी जागा घेऊन राहायला जाणार याचं त्याला खूप वाईट वाटलं. त्याची जागा खूपच लहान, तेव्हा आम्हाला अडचणीची होती हे त्यालाही कळत होतं, पण तरीही आम्ही त्याच्याकडे राहावं असं त्याला वाटे. आम्ही तिथून निघून गेल्यानंतर अनेकांनी त्याच्याकडे ती जागा मागितली, पण त्यांनी ती दुसऱ्या कोणालाही दिली नाही हे त्यानंच आम्हाला सांगितलं. वरळीच्या घरीही प्रल्हाद अनेकदा येत असे आणि दरवेळी आम्ही पुन्हा त्याच्या घरी राहायला जावं, त्याशिवाय भाईच्या हातून नवीन नाटकं लिहून होणार नाहीत असं तो सांगत असे. त्यानं आम्हा दोघांनाही खूप जीव लावला. आज प्रल्हाद चौबळ हयात नाही, पण त्याचा विसर पडणंही कधी शक्य नाही. आमचं वरळीचं घर ही लाडूवाल्या चांदेरकरांची इमारत. माझ्या पाठचा भाऊ डॉक्टर ठाकूर यानं आणि आम्ही त्या इमारतीतले एकाला एक लागून असलेले 4-4 खोल्यांचे 2 फ्लॅट्स घेतले होते आणि बांधकाम चालू असताना मधल्या भिंतीत दार करून घेतलं होतं. त्यामुळे घरात शिरायची आमची दोघांची 2 दारं स्वतंत्र असली तरी 2 बेराडातलं मधलं दार सदैव उघडच असल्यानं तो 8 खोल्यांचा एकच ब्लॉक असल्यासारखा होता. माझ्या भावाच्या मुलांना तर मधलं ते दार आम्ही बंद केलेलं मुळीच खपत नसे. शुभा एकदा आपल्या आईवर रागावली. मग आईशी गट्टीफू करून ती तडक माझ्याकडे आली. जेवायला काय केलंय याची चौकशी झाली आणि आपण आता इथेच राहायला येणार, आईशी कधीच बोलणार नाही म्हणून सांगून पुन्हा स्वतःच्या घरी गेली. नुकत्याच शाळेत जाऊ लागलेल्या थोरल्या भावाची शाळेची बॅग तिनं रिकामी केली आणि स्वतःचा एक फ्रॉक आणि अशीच काहीतरी सटरफटर आपली इस्टेट त्या बॅगेत भरून बॅग घेऊन पुन्हा माझ्याकडे आली. आता कायमची राहायला.
मग दिवसभर आमच्याच घरी खेळणं, खाणंपिणं झालं. रात्री जेवणानंतर गोष्ट सांग झालं आणि ती गोष्ट ऐकता ऐकता डोळे पेंगायला लागल्यावर मात्र तिला आईची अशी काही जोरदार आठवण झाली की ती धावत जाऊन आईच्या पांघरुणात जाऊन झोपली. ती एकदम उठून गेली तरी कुठे तेच प्रथम मला कळलं नाही. मग 2-3 मिनिटांनी मी पाहायला गेले तर तेवढ्यात बाईसाहेब गाढ झोपलेल्या होत्या. तिची आई स्वयंपाकघरात काम करत होती, पण ते सगळं काम संपल्यानंतर रात्री झोपायला ती आपल्याजवळ येणार याची शुभाला खात्री होती. दिवसभर मला चिकटून बसलेल्या त्या मुलीच्या झोपेच्या साम्राज्यात शिरताना मात्र स्वतःच्या आईचं बोट धरूनच जायची गरज तिला भासली होती खरी. दिनेश तर आमच्याच घरी असायचा. आम्ही कुठे बाहेरगावी गेलो तरी आमच्याबरोबर यायचा. 8-15 दिवस तिथे आमच्याबरोबर राहायचा. त्या काळात आई वडिलांची आठवणही काढत नसे, पण वरळीच्या त्या घरात मात्र त्याला तुमचं आमचं बरोबर कळे. वाटीत काहीतरी घेऊन खात खात लुटू लुटू या खोलीतून त्या खोलीत असं आमच्या घरी सकाळीच आलेलं हे 2-2.5 वर्षाचं ध्यान दिवसभर मग आमच्याकडेच असे. आंघोळ, जेवण, दुपारची झोप, खेळणं, दूध पिणं, गोष्टी ऐकणं आणि मग रात्री जेवून माझ्याजवळच झोपी जाणं. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मात्र एकदम त्याच्या लक्षात येई की स्वतःचं घर शेजारी आहे. मग स्वारी तडक आपल्या घरी जायला निघे. पण जाण्यापूर्वी काल येताना आणलेली आपली वाटी मात्र परत न्यायला तो विसरत नसे. ती कुठे आहे ते पहिले शोधी, सापडली नाही की मला विचारी, पण ती घेऊनच तो परत जाई. एवढ्याशा मुलांनाही हे आपलं हे दुसऱ्याचं सगळं छान कळत असतं आणि दुसऱ्याचं परत करायची आठवण जरी राहिली नाही तरी आपलं परत घ्यायची आठवण मात्र चांगलीच असते. आमच्या या वरळीच्या आशीर्वाद बिल्डिंगचे मालक चांदेरकर हा भलताच हुशार मनुष्य होता. शिक्षण बेताचं, पण स्वतःच्या कर्तबगारीवर हुशारीवर त्यांनी धंदा खूप पुढे वाढवला, पैसाही कमावला. सरळ मार्गानं जाण्यापेक्षा चलाखी करून एखाद्याला कात्रीत पकडणं, कोर्ट कचेऱ्या करणं वगैरे मध्ये त्यांना फार रस होता. त्याचा आम्हालाही खूप त्रास झाला. त्या घरातल्या अनेक वर्षाच्या वास्तव्यात या घर मालकाशी अनेक तऱ्हेने संबंध आला, पण त्यांच्या संदर्भात आज प्रथम आठवण येते ती गोष्ट अगदीच वेगळी आहे. त्यांचे आणि आमचे संबंध पार बिघडले होते. अशा काळात एकदा फार पहाटे 3:30 3:45च्या सुमाराला दाराची घंटी वाजली. मी दिवा लावून दार उघडते तर दारात चांदेरकर उभे. उघडे बंब, खांद्यावर धोतराचा सोगा, अशा भलत्या वेळी या पोशाखात त्यांना पाहून प्रथम मला वाटलं की कुणाचं तरी बरं वाईट झाल्याची बातमी सांगायलाच ते आलेले आहेत का काय. मी जरा घाबरूनच विचारलं, काय झालं हो? माफ करा, तुम्हाला भलत्या वेळी उठवलं, पण काय करू, अहो राहावे ना. अशी सुरुवात करून त्यांनी स्वतःच्या येण्याचं कारण सांगितलं. दाराची बेल वाजली होती आणि मी कुणाशी तरी बोलते म्हटल्यावर भाई उठून पुढे आला.
मग आम्हा दोघांना त्यांनी पुढल्या गॅलरीत घेऊन आकाशातला धूमकेतू पाहायला सांगितलं. आमच्यासारख्या कवी मनाच्या कलावंताच्या रक्ताच्या माणसांना आकाशातलं हे अभूतपूर्व दृश्य दाखवलंच पाहिजे. सकाळी आम्ही उठेपर्यंत ते तिथे नसेल म्हणून हा माणूस दोन जिने उतरून या वेळी आमच्याकडे आलेला होता. आम्ही त्यांचे आभार मानले आणि तो धूमकेतू पाहायला गॅलरीत गेलो. खरोखरच ते दृश्य अभूतपूर्व होतं. केवढा मोठा तो धूमकेतू, केवढी मोठी त्याची ती शेपटी. या शेपटीचा अगदी निसटता स्पर्श झाला तर या पृथ्वीचा चक्काचूर होईल. बापरे, धूमकेतू ही अजबच चीज असते. जितकी प्रेक्षणीय तितकी भयंकर. त्या धूमकेतूचं दर्शन ते आम्हाला घडावं म्हणून इतक्या पहाटे आपणहून कुणीतरी आपल्या घरी यायचे कष्ट घेणं, आणि ते कुणीतरी म्हणजे प्रत्यक्ष चांदेरकर ही व्यक्ती त्या धूमकेतूसारखीच आकर्षक पण अविश्वासार्हही, हे सगळंच अविस्मरणीय. लहानपणापासून आजतागायत गेल्या 60-62 वर्षात माहेरी, सासरी, स्वतःच्या घरात, नातेवाईकांच्या स्नेह्यांच्या घरात, हॉटेलात, हॉस्पिटलात, अभयारण्यातल्या वृक्षांवर बांधलेल्या मचाणांवर, महासागरातून प्रवास करणाऱ्या बोटीमध्ये, आगगाड्यांमध्ये, विमानात अनेक ठिकाणी मी वास्तव्य केलं आहे. पण माझ्या मनातलं घर यापैकी कोणत्याच ठिकाणी मला पूर्णांशानी कधी लाभलं नाही. माझ्या मनातल्या त्या घरात मी वस्तीला अशी कधी राहिले नाही आणि अधूनमधून क्षणभर कधी राहिले असलेच तरी दरवेळचे सोबती त्या त्या वेळच्या मूडप्रमाणे किंवा मानसिक गरजेप्रमाणे वेगवेगळे होते. कधी कधी तर सोबत कुणी नव्हतेही. एकदा मी माधवला म्हणाले, तुम्ही अगदी लो कॉस्ट हाऊसिंग पासून ताजमहाल आणि पिरॅमिड पर्यंतच्या रचनांचा अभ्यास केला असेल, पण माझ्या मनातला माधव कोणत्याही वास्तुशास्त्राचा अभ्यास न करताही मला क्षणात हवं तसं घर उभारून देतो. अभ्यास नसतो म्हणूनच ते घर मग क्षणात कोसळतही. माधव पटकन म्हणून गेला. त्या सत्याच्या प्रखरतेनं माझे डोळे एकदम पाणावले. त्या दर्शनानी मग त्याचे सुद्धा. म्हणूनच मग घर या विषयावर मी माधवशीही काही बोलू शकले नाही, तर इतर कुणाशी मी काय बोलणार? माझ्या मनातली ही घरं लख्ख उन्हात उभी असत तेव्हा मी कुठे असे, कोणत्या कामात बुडालेलेही असेल, काहीच सांगता येणार नाही. मग मला उसंत मिळे आणि मी डोळे भरून त्या घरांकडे पाही तेव्हा हवा नेहमी पावसाळी असे. पाऊस प्रत्यक्ष पडत तरी असे किंवा दाट भरून आलेला तरी असे. एकदा तर ते घर मला गेल्या जन्मात घेऊन गेलं. त्यावेळी मी पक्षीण होते, सुगरण, आमच्या लग्नाआधी. हे पहा, मी तुझ्यासाठी किती खोपे बांधतोय, त्यातला हवा तो निवड तू, म्हणून सांगत तो माझ्यापाशी आला.
तो स्वतःच हळदीवा होऊन. बाबळीच्या काटेरी झाडावरच्या त्या सुरक्षित घरांची अंतरंगही किती मऊ मुलायम होती, माझ्या स्वप्नातल्या बाळांच्या स्पर्शासारखी जणू. मीही मोहरून मग त्याच्याजवळ गेले तेव्हा तो आणखीनच साजरा दिसू लागला. त्यावेळीही हवा पावसाळीच होती. पिवळ्या तेजस्वी उन्हांचा सारा अर्क त्यानंच शोषून घेतला म्हणून का आभाळ तसं भरून आलं असेल आणि ढगांच्या पापण्या ओलावल्या असतील. उन्हापेक्षा पाण्याची सोबतच मला का भावत आली आहे न कळे, पण पाणी हे मला आपलं वाटतं खरं. ही पाण्याची ओढ लहानपणापासूनची आहे. म्हणूनच कधीही मी माहेरी गेले की घराबाहेर पडायचं तर समुद्रावर जावंसं मला वाटे. असेच एकदा दूरच्या किनाऱ्यावर जावं म्हणून आम्ही गाडी घेऊन निघालो. डोंगर कुशीतून जाता जाता समोरच्या वळणावर डोंगराच्या कडेला स्मारकासारखं काहीतरी दिसलं म्हणून गाडी जरा लावून उतरलो. ते स्मारकच होतं. त्यावर मोठी संगमरवरी फरशी उभी केलेली होती. त्या फरशीवर स्वातंत्र्यवीर सावरकरांची कविता कोरून लिहिलेली होती, सागरा प्राण तळमळला. समुद्रकाठी उंच डोंगराच्या कडेवर ते स्मारक, आणि स्मारक म्हणजे तरी काय, कोरलेली ती विशिष्ट कविता. त्या ठिकाणाची आणि त्या शब्दांची निवड, साधेपणा आणि भव्यपणा यांचा तो सुंदर संगम, या सगळ्याच कल्पकतेनं आम्ही भारावून गेलो. आणि मग समुद्राकडे पाहायला म्हणून वळले तर तिथे ते प्रत्यक्षच उभे होते. मी पटकन शेजारच्या खडकाला घट्ट पकडायचा प्रयत्न केला. आपण जागेपणीच इथे उभे आहोत त्याबद्दल क्षणभर संभ्रम निर्माण झाला होता. सारं अंगांग शहारून गेलं. भाई, मी हाक मारली. काय सुंदर आहे ग, त्याचा प्रतिसाद आला आणि हे स्वप्न नव्हे याचं भान आलं. डोंगराच्या कड्यावर त्या स्मारकाजवळ आम्ही उभे होतो. समोर खाली अथांग समुद्र होता. उजवीकडे जरा दूरवरच किनारा आणि त्या किनाऱ्यापासून तसं भरपूर अंतर टाकून समुद्रात आमच्या समोर उभं असलेलं एकाकी बेट. उंच उंच माडांची दाटी, त्याच्या झावळांनी शेकडो छत्र्या वर करून हिरव्यागार दिसत होत्या. शेवटी ते लाल कौलारू घर, दारात बांधलेली विहीर, तिचा रहाट, मागे गोठावजा आडोसा, त्यात उभी असलेली तांबडी गाय, अंगणात अनेक पिल्लांना पाजत सुस्तावून पडलेली कुत्री, आजूबाजूला इतरही काही झाडं, पण तो सगळा परिसर निर्मनुष्य होता. घरात कुणी असेलही किंवा वस्तीवरचे सारेच होडीतून किनाऱ्यावर कुठेतरी गेले असतील कोण जाणे, आणि त्यांच्याशी मला काय कर्तव्य. माझ्यापुढे एकच जिवंत प्रश्न उभा होता. माझ्या मनातलं ते माझं आणि फक्त माझंच बंदिस्त घर आज आत्ता या क्षणी इथे बाहेर येऊन कसं उभं राहील? अगदी विहीर, गाय, कुत्रा, झाडं, सभोवार पाणीच पाणी, या सगळ्या सकट.
ती संध्याकाळ आयुष्यात अविस्मरणीय होऊन राहिली आहे. ते बेट त्या घरासकट उद्या कुणी मला बक्षीस जरी दिलं तरी ते मी घेणार नाही. मला ते पेलणारच नाही. त्या इतक्या सुंदर ठिकाणी आता मी पुन्हा कधीही जाणार नाही. ते बेट, ते घर, ती झाडं, ती विहीर आणि कदाचित ती कुत्री आणि गायही तिथेच असेल, पण ते इंद्रधनुष्य बहुधा पुन्हा कधीच तिथे दिसणार नाही. आणि त्या घरातल्या सगळ्यांबरोबर राहूनही मी कदाचित फक्त त्या इंद्रधनुष्याच्या प्रसादासाठीच आसुसलेली असेन. त्यापेक्षा माझ्या मनातलं घरच मला पुरेसं आहे.